आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत कॅप्टन आशिष दामले. हे अ, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष देखील असून ते या ठिकाणी आपल्या इथे आलेले आहेत आणि त्यांना नुकताच राज्य कॅबिनेट दर्जाचा मंत्रिपदाचा देखील दर्जा मिळाला आहे त्यांना. तर त्याबद्दल आपण या ठिकाणी आपल्या इथे स्वागत करतोय.
धन्यवाद.
आणि यांना आता आपण निवडणुकी संदर्भात काही प्रश्न विचारणार आहे, कारण ते खूप धावपळीमध्ये आहेत आणि त्यामुळे आपण काही गोष्टी आता शॉर्टकट किंवा कमी वेळेमध्ये घेणार आहोत, पण पाहिजे जरा पूर्ण बोलू. तुम्ही मला सांगा की निवडणुकीची जी रणधुमाळी आहे यामध्ये तुमची भूमिका नक्की काय असणार?
नेहमीच एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पक्ष मजबूत करणं आणि निवडणुकीच्या काळामध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी प्रतिनिधी हे पक्षाचे निवडून कसे येतील आणि मित्र पक्षाला त्या ठिकाणी मदत कशा पद्धतीने आपली होईल हीच रणनीती असते. आणि पहिलेपासून आपल्याला माहिती आहे की दामले कुटुंबीय हे पक्ष वाढीसाठी काम करतायत आणि आता येत्या निवडणुकीत सुद्धा माझ्या आणि राष्ट्रवादीच्या विचाराचे जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी कसे निवडून येतील ह्याच्याकडे फोकस असतो.
नक्कीच. फक्त आश्वासन नको, प्रत्यक्ष काहीतरी प्रॅक्टिकल व्हायला पाहिजे. याच्यामध्ये फरक आहे, आश्वासन आणि बोलणं याच्यामध्ये फरक पडतो.
नाही, तेच आता जसं निवडणुका डिक्लेअर झाल्या तसे अनेक जण आपण पाहत असतो की आश्वासनांचा पाऊस पडतोच आणि प्रत्यक्ष काम हे झालं पाहिजे. मला अजून आठवतंय, मी ज्यावेळेस पहिल्या निवडणुकीला उभा राहिलो त्यावेळेस मी फक्त बावीस एकवीस बावीस वर्षाचा होतो आणि त्यावेळेस सुद्धा मी लोकांना सांगितलं होतं की आता ही निवडणूक दोन तारखेला आहे आणि तीन तारखेपासून जो खऱ्या अर्थाने तुमच्यासाठी काम करेल तो खरा लोकप्रतिनिधी असतो. शेवटच्या चार महिने, सहा महिने, दोन महिन्यात जे आपल्या समोर येतात आणि दाखवण्याचा प्रयत्न करतात की आपण समाजसेवक किंवा समाज सुधारक, तर ते फक्त केवळ दिखावा असतो. आणि हा दिखावा आता पुढचे पंधरा ते सतरा दिवस सगळेच जण करणार आहेत, पण प्रॅक्टिकली तीन तारखेपासून जो फील्डवर उतरून लोकांसाठी काम करेल तोच त्या ठिकाणी खरा समाजसेवक असतो.
नक्कीच.
आणि निश्चितपणे मी प्रयत्न करेन की असेच त्या ठिकाणी उमेदवार द्यावे जे लोकांना निवडणूक संपल्यानंतरच्या पहिल्या दिवसांपासून त्यांच्यासोबत त्या ठिकाणी फील्डवर उतरून काम करतील.
नक्कीच. आज तुम्ही परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत. या दृष्टीने तुम्ही badlapur शहराचा कोणता विकास करू शकता किंवा कोणता विकास करू इच्छिता का?
नाही, नक्कीच आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष म्हणून मी काम पाहतोय आणि नुकताच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याला कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा दिलेला आहे. मला असं वाटतं आणि मी कायम हे अनेकांना सांगत असतो की मला हे जे पद मिळालेलं आहे हे बदलापूरच्या जनतेमुळे, तब्बल दोन वेळा मला एक वेळा अपक्ष आणि एक वेळेला बदलापूरमध्ये सगळ्यात जास्त मतं ही माझ्या प्रभागात मला मिळाली. हा जो जन-, जनतेचा आशीर्वाद, ही जी जनतेने मला दिलेली संधी होती, त्याच्यामुळे आशिष दामले हा ब्रँड डेव्हलप झाला आणि महाराष्ट्रामध्ये माझं नाव झालं आणि त्याच्यामुळेच पक्षाने ही संधी त्या ठिकाणी मला दिली. त्याच्यामुळे निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत असताना बदलापूरला केंद्रबिंदू ठेवून आपल्याला इथल्या मंदिरात असतील किंवा इथे डेव्हलपमेंट असेल चांगल्या प्रकारचं, अनेक ठिकाणी मागणी करतात की नाट्यगृह झालं पाहिजे, डेव्हलपमेंट झाली पाहिजे, या सगळ्यासाठी माझ्या कार्याचा आणि मला पक्षाने जी ताकद दिली त्याचा बदलापूरकरांना निश्चितपणे फायदा प्रायोरिटीवर आपल्याला द्यावा लागेल, कारण की त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचले.
भाजपा युती महाराष्ट्रामध्ये आता इथे ती युती झाली आहे तुमची. आता जे शिवसेनेमधले अंतर्गत वाद आहे किंवा राष्ट्रवादीमधले जे अंतर्गत वाद आहे त्याच्यामुळे काही तुम्हाला फरक पडू शकतो इलेक्शनला?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये सगळ्या तिन्ही पक्षांचं असंच मत होतं की महायुती ही झाली पाहिजे आणि आपल्या माध्यमातून मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, शिवसेनेला एकत्र घेण्यासाठी भाजपने देखील आणि आम्ही देखील राष्ट्रवादीने अनेक वेळेला प्रयत्न केले. आमची एक टीम सुद्धा त्यांच्याबरोबर चर्चा करत होती, परंतु काही स्थानिक नेत्यांना जो काही खूप मोठ्या प्रमाणात आलेला अहंकार आहे त्यामुळे ते पुढे जाऊ शकलं नाही. नाहीतर सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझी अशी इच्छा होती की जेव्हा लोकसभेला तुम्ही सगळेजण एकत्रच लढताय, विधानसभेला सगळ्या कार्यकर्त्यांकडनं तुम्ही कामं करून घेतली आणि जेव्हा आज कार्यकर्त्यांच्या निवडणुका आल्या आहेत तेव्हा तुम्ही एकमेकांची डोकी फोडायला त्यांना समोरासमोर उभे करताय, हे काय मनाला पटण्यासारखं नाही.
बरोबर.
परंतु आता मी जसं सांगितलं तसं प्रत्येकाला आपापला पक्ष सांभाळायचा आहे, आपापले कार्यकर्ते सांभाळायचे आणि काही लोकांच्या डोक्यात हवा असल्यामुळे ते शेवटच्या क्षणापर्यंत आतापर्यंत होऊ शकलेलं नाही. मला माहित नाही की कदाचित अजून तीन चार दिवस त्याच्यामध्ये आहे, कदाचित होईलही. जर सामंजस्याची भूमिका तिन्ही पक्षांनी घेतली तर महायुती देखील होईल आणि कार्यकर्त्यांची तीच अपेक्षा, पण नाही झाली तर प्रत्येकाला आपल्याला पक्ष वाढवण्याचं त्या ठिकाणी स्वातंत्र्य.
अजिबात. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप ही राज्यामध्ये तिघांची युती आहे, बरोबर. आता बदलापूरमध्ये आपण इलेक्शन आलं आहे, ह्या इलेक्शनमध्ये तुम्ही भाजपसोबत युती केली राष्ट्रवादी काँग्रेसने, तर तुमच्या अपेक्षा काय आहे? म्हणजे सीट कुठल्या घ्यायच्या किंवा किती सीट तुम्हाला मिळणार आहे?
साधारणपणे आम्ही badlapur शहरामध्ये बारा जागा आम्हाला मिळाव्या अशी अपेक्षा व्यक्त केली. बऱ्याच ठिकाणी म्हणजे चर्चा आमची झाली आणि आठ जागा या निश्चित झालेल्या आहेत. परंतु पुढच्या एक दोन दिवसात मला असं वाटतं की ते दहा अकरा पर्यंत राष्ट्रवादीच्या जागा या जातील आणि त्या व्यतिरिक्त मग स्वीकृत सदस्य वगैरे असतील, या सगळ्याची बोलणी आमची ऑलमोस्ट नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के ही भाजपसोबत पूर्ण झालेली. आता त्यात जर असा काही ट्विस्ट मगाशी मी बोलल्याप्रमाणे आलं तर ही सगळी जी गणित आहे ती निश्चितपणे अ, बघेल. पण आत्ताच्या परिस्थितीनुसार आम्ही अ, आम्हाला नऊ जागा या भाजपने कबूल केलेल्या आहेत, आठ ते नऊ जागा, आणि अजून एक ते दोन जागा या येत्या एक दोन दिवसाच्या बैठकीनंतर निश्चित.
आशिषजी, आपण या ठिकाणी आलात, आमच्याशी गप्पा केल्या, मनमोकळेपणाने गप्पा केल्या गप्पा केल्या कारण हा इलेक्शनचा का कार्यकाळ आहे, त्यामुळे सगळ्यांकडे वेळ कमी असतो आणि अजूनही आपल्याला काही इतर गोष्टी करायच्या आहेत. तर यापुढे देखील आपण तुम्हाला या स्टुडिओमध्ये वारंवार बोलवणार आहोत आणि बदलापूरच्या विकासाचे जे मुद्दे आहेत हे आपण यातून लोकांसमोर आणणार आहोत. तुम्ही आतापर्यंत जो विकास केला आणि यापुढे काय करणार आहे तुम्ही विकास, तेही थोडक्यात जनतेला कळू द्या.
मी जसं मगाशी म्हटलं तसं डे वन पासून आपलं लोकांसाठी काम करणं हे एजेंडा हवा. मला असं वाटतं की जो कोणी लोकप्रतिनिधी आता जनता निवडेल, माझं पहिले तर आपल्या सगळ्यांना या माध्यमातून आव्हान आहे की प्रामाणिक लोकप्रतिनिधी असणं हे अत्यंत काळाची गरज आहे. जर प्रामाणिक असले आणि पारदर्शक काम करणारे लोकप्रतिनिधी जर आपण निवडून दिले तर तो नक्कीच चांगलं काम करतो, नक्कीच डेव्हलपमेंट वाईज होईल. दुसरी गोष्ट, सुशिक्षित आणि तरुणांना जास्तीत जास्त संधी सगळ्याच पक्षांनी दिली पाहिजे.
केली पाहिजे.
तरुणांचं विजन आहे, जर त्यांना आपण पुढे आणलं, एज्युकेशन आहे, हा एक खूप मोठा फॅक्टर आहे. जर अशांना संधी दिली गेली तर ते काहीतरी बदलापूरसाठी करण्याची तळमळही असते. म्हणजे आज जसं मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे मी फ्लॅशबॅक मध्ये जातो, मी एकविसाव्या वर्षी जेव्हा निवडून आलो तेव्हा ती ऊर्जा होती की मला माझ्या लोकांसाठी काहीतरी करायचंय, मला बदलापूरसाठी काहीतरी करायचंय.
ती उमेद असते. हा, काय करायचं.
तर नक्कीच या अशा तरुण आणि एज्युकेटेड उमेदवारांना जर लोकांनी संधी दिली तर निश्चितपणे काहीतरी परिवर्तन होईल. आणि ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांच्याकडे बेसिक लक्ष देणं गरजेचंच आहे. बदलापूरचं नाव हे महाराष्ट्रात करण्यासाठी इथले लोकप्रतिनिधी तितकेच जबाबदार आहेत मला असं वाटतं.
नक्कीच
जो त्या ठिकाणी महिलांचा सन्मान करतो, जो इथल्या पाण्याच्या प्रश्नावर विचार करतो, जो badlapur एक सुसंस्कृत शहर म्हणून ज्याचं इथे नाट्यगृह झालं पाहिजे हा विचार करतो, जो इथल्या मीटर आणि लाईटच्या ज्या समस्या आहेत त्याच्याविषयी बोलतो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या शहराची ओळख ही एक सांस्कृतिक शहर म्हणून आहे. बदलापूरच्या सांस्कृतिक उंचीला वाढवणारा त्या ठिकाणी नेतृत्व आणि नगरसेवक जर असले तर नक्कीच बदलापूरचं नाव हे महाराष्ट्रात होईल.
नक्कीच आपण या ठिकाणी आलात, आम्ही आमच्याशी खूप चांगल्या गप्पा केल्या, आपल्या स्टुडिओमध्ये येऊन आमच्याशी गप्पा केल्या, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.